करूया मित्रांनो, Rajpawshe YouTube चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्ही सकाळचा व्हिडिओ बघितला असेल का ब भुंगाला पत्री मारली. तर जुनी पत्री का काढून दुसरी पत्री लावली, कारण की पत्री पूर्ण खराब झाली ती. तर टिटवाला पण फिरून आलो, तुम्हाला दाखवतो ब्लॉगमध्ये. तर ब्लॉगमध्ये असंच जॉईन राहा. तर चला मी जेवतो, जरा भूक लागले ना, मग तुम्हाला भेटतो.
आता गेल्यावर सांगतो.
तर पब्लिक, आपण मंदिरात आलोय. चला आतमध्ये जाऊया, मस्त आता दर्शन घेऊया. तो काय घर झाला मस्त दर्शन. चला आता जाऊया. आज बघा आम्ही बेरेव आलोय. नाही हो, हा बेरेव येऊन साफसफाई नाही करत नाही. एक तर आंघोळ बी धुवून नाही येत. त्या दिवशी पण शर्तीने आंघोळ नव्हती धुली आणि आज बी नाही. तर काल नाही बघा आपण मंदिरात जावं नेलता. <laughs> कालचेच कपडे आहे, अजून आंघोळ नाही धुतली बाई. आता जो बेरेतले उठले, झोपलेला बेरे आहे बैलांच्या जोडीला. ला आशिष, कशाला ताव देतो यांना? गोटा साफ कर, चल ये याला. आपली गोट्यावरून आलोय. आता दीदी साना पाहिजे मोबाईल फोटोशूट करायला, तर त्यांना मोबाईल देतो ना. मी चालू क्रिकेट खेळायला रोजचा. मग ते- त्यांचा फोटोशूट काढून झाला, नंतर मी तुम्हाला दाखवेन इथं खेळता वेळी. तर चला आता जाऊया. तर पब्लिक दुपारून काहीच शूट नाही केला, कारण की दीदीच्या हातात मोबाईल होता. तर चला आता संगीत खुर्ची आहे तिथं आपण जाऊया. कालो घेतलं पहिले निघता. चला मंडळाच्या गणपती जवळ.
ए डोका फुटलाय का पटकन? कोण निघली बाहेर? म्हणून प्रणाली.
मस्त आहे.
कसं आहे? अय ए राज, कसं आहे?
एक नंबर. आम्ही यम छोटे आणि इकडं योगी.
तुझा परमिशन करून टाकतो उद्या मी.